सतीश ढगे सर आपल्यासोबत जोडले गेलेत, निवृत्त लेफ्टनंट कर्नल आहेत. सतीश ढगेजी, आपण पाहतो की दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये हा मोठा स्फोट झाला. एका गाडीमध्ये मोठा स्फोट झाला, त्यानंतर दोन गाड्यांना आणखी आग लागलेली आहे. सध्या पोलीस इथे तपास करतायत.
नक्कीच हे भयानक आहे हे यासाठी, कारण 7 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबर या 4 दिवसाच्या काळामध्ये साधारणतः 8 संशयित अतिरेक्यांना संपूर्ण भारतामधून पकडण्यात आलं आणि त्यातल्या त्यात या NCR रिजनमध्येच म्हणजे दिल्लीपासून काही अंतरावरच असणाऱ्या फरीदाबादमध्ये सुद्धा काही संशयित दहशतवाद्यांना त्या ठिकाणी पकडण्यात आलं. आणि या 3 दिवसांमध्ये जे अतिरेकी पकडण्यात आले त्यांच्याकडे तब्बल 2950 किलो एवढं स्फोटक मटेरियल त्या ठिकाणी मिळालं आणि त्यांची जी सगळी मोडस ऑपरेंडी होती त्याच्यानुसार संपूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले करणं, 20 टायमर त्यांना आपल्याला जे आहे त्यांच्याकडून त्या ठिकाणी मिळाले. मग त्याच्याशी संबंधित जे नेटवर्क आहे दहशतवाद्यांचं, त्यांचा हा काही डाव आहे का, त्याच्याशी संबंधित काही धागेदोरे त्याच्याशी जोडले गेलेले आहेत का, हे सुद्धा आपल्याला पाहणं अत्यंत आवश्यक त्या ठिकाणी ठरणार आहे. एक गोष्ट मात्र नक्की की ऑपरेशन सिंदूर नंतर ज्या प्रकारे जबरदस्त आपण कारवाई केली त्यानंतर पाकिस्तानमध्ये अजून सुद्धा या इस्लामिक दहशतवादी संघटना कार्यरत आहेत आणि भारताच्या वेगवेगळ्या भागामध्ये ज्या आहेत अशा प्रकारच्या दहशतवादी कारवाया करण्यासाठी भविष्यामध्ये सुद्धा ते कार्यरत राहतील. ऑलरेडी आपल्याला मागच्या 3 दिवसांमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची तयारी सुरू आहे ते आपल्याला त्या ठिकाणी दिसलेलं आहे आणि त्याचे काही धागेदोरे याच्याशी जोडले गेलेले आहेत हे आपल्याला पाहणं आवश्यक आहे. माझ्या मते या अनुषंगाने आता सगळ्याच मेट्रो सिटीजमध्ये आणि महत्वाच्या सेन्सिटिव्ह लोकेशन्समध्ये हाय अलर्टची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि प्रत्येक भारतीयानं सुद्धा माझ्या मते eyes and ears of security forces या घडीला बनणं आवश्यक आहे.
नक्कीच, धन्यवाद सर. दिल्लीमधील लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये हा मोठा स्फोट झालाय. 6:45 हा स्फोट झाल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. मेट्रो स्टेशन 1 गेट नंबर 1 या ठिकाणी ही कार उभी होती, त्यानंतर मोठा धमाका या ठिकाणी झालेला आहे. आणखी 2 ते 3 कारना या ठिकाणी आग लागल्याची माहिती मिळते. सध्या पोलीस या ठिकाणी पोहोचलेत. दिल्लीमधील लाल किल्ला परिसरामधील एका कारमध्ये हा मोठा स्फोट झाला. मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1च्या परिसरामध्ये ही कार उभी होती. या कारमध्ये हा स्फोट झालेला आहे. स्फोटानंतर शेजारील 3 गाड्यांनी सुद्धा पेट घेतला. यामध्ये काही जण जखमी झाल्याची माहिती आहे. संध्याकाळी 6:45 हा स्फोट झाल्याची माहिती आहे. माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. तर स्फोटाचे दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. दिल्ली पोलिसांकडून कारमध्ये झालेल्या स्फोटाचा तपास सुरू करण्यात आलाय. दिल्लीमधील लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये हा स्फोट झालेला आहे. संध्याकाळच्या सुमारास या ठिकाणी मोठी गर्दी असते, त्याचबरोबर पर्यटक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी फिरायला येत असतात. कारला आग लागल्यानंतरची ही दृश्य आपण पाहतो. एका कारला आग लागल्यानंतर ही कार आणखी 2 ते 3 कारमध्ये पसरलेली आहे आणि मोठा धमाका या ठिकाणी झाला. हा नक्की धमाका कसला झाला याचा शोध आता पोलीस घेत आहेत. मात्र दिल्लीमधल्या ऐतिहासिक लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये हा मोठा स्फोट झालेला आहे. यामध्ये 2 ते 3 जण जखमी झाल्याची माहिती मिळते, मात्र याची पुष्टी होऊ शकलेली नाही.
तर इथे बाजूला असलेली दुकानं, त्याचे दरवाजे आणि काचा देखील फुटलेले आहेत. एवढा हा स्फोट जो आहे तो तीव्र होता. या स्फोटाच्या आवाजानंतर इथे एकच घबराट निर्माण झाली. स्फोट झालेली कार ही पार्किंगमध्ये उभी असल्याची माहिती मिळते. पार्किंगमध्ये या कारमध्ये मोठा स्फोट झाला आणि त्यानंतर 2 ते 3 कारमध्ये ही आग पसरली. आगीचे लोट आपण या ठिकाणी पाहतोय. अग्निशमन दल दाखल झालं असून त्यांनी ही आग विझवली आहे. राजधानी दिल्लीमध्ये ऐतिहासिक लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये हा स्फोट झालाय. संध्याकाळच्या सुमारास या ठिकाणी मोठी गर्दी असते, त्याचबरोबर पर्यटक देखील मोठ्या संख्येनं या ठिकाणी फिरण्यासाठी येत असतात. आणि त्याच वेळेला 6:45च्या सुमारास साधारणतः लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या कारमध्ये मोठा स्फोट झाला. या मोठ्या स्फोटानंतर आणखी 3 वाहनांना आग लागली. या कारमधील स्फोटात काही जण जखमी झाल्याची देखील माहिती मिळते. मात्र या स्फोटानंतर परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. 6:45च्या सुमारास हा धमाका झाला. त्यानंतर मेट्रो स्टेशनवरून बाहेर पडणारे, तिथून जाणारे लोक जे आहेत ते देखील या ठिकाणी धावले. त्यांनी ही दृश्य आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केली आहे. सध्या या संपूर्ण परिसरामध्ये अफरातफरी आहे, तसेच पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहेत. थेट आपण दिल्लीमध्ये जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडे. प्रमोद, काय माहिती?
निखिला, काही वेळापूर्वी दिल्लीचं लाल किल्ला जे मेट्रो स्टेशन आहे त्या मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक 1 जवळ अचानकपणे एका गाडीमध्ये स्फोट झालेला आहे आणि स्फोटानंतर मोठ्या प्रमाणावरती आग लागल्याची माहिती मिळत आहे. नेमकं स्फोटाचं कारण काय आहे ते अस्पष्ट जरी असलं तरी कुठल्या गोष्टीमुळे स्फोट लागला, त्या गाडीमध्ये ब्लास्ट झालेला आहे याची माहिती घेण्याचं काम सुरू असल्याची माहिती मिळत आहे. ज्यावेळी स्फोट लागला त्यावेळी अग्निशामक दलाच्या कार्यालयाला ज्यावेळी फोन केला गेला त्यानंतर तातडीनं 5 गाड्या अग्निशामक दलाच्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आग विझवण्याचं काम अग्निशामक दलाकडनं सुरू आहे. अजूनही काही गाड्या अग्निशामक दलाच्या पोहोचत आहेत, पण दिल्लीचा लाल किल्ला खरं तर हा खूप मोठा गजबजलेला परिसर आहे. मेट्रोने लोकांची खूप मोठ्या प्रमाणावरती ये जा असते. सायंकाळचा वेळ आहे, कार्यालय सुटल्याच्या नंतर लोकांची खूप मोठी गर्दी जी आहे ती त्या परिसरामध्ये असते. जनरल लोकही असतील किंवा पर्यटक, या दोघांची गर्दी लाल किल्ल्याच्या आसपास असते आणि त्याच ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी, वर्दळीच्या ठिकाणी अशा पद्धतीने स्फोट झालेला आहे. त्यामुळे भीतीचं वातावरण काही वेळ लोकांमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आता लोक अग्निशामक दलाकडून आग विझवण्याचं काम सुरू आहे आणि नेमकं स्फोट कशामुळे झालेला आहे त्याची माहिती देखील अधिकाऱ्यांकडून घेण्याचं काम सुरू असल्याची प्राथमिक माहिती सध्या मिळत आहे. निखिला.
नक्कीच दिल्लीमध्ये ऐतिहासिक लाल किल्ला परिसरामध्ये पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या कारमध्ये हा मोठा स्फोट झाला. एका कारमध्ये स्फोट झाल्यानंतर ही आग 2 ते 3 गाड्यांमध्ये पसरलेली आहे. त्यामुळे मोठा आगीचा लोट या ठिकाणी पाहायला मिळतोय. सध्या अग्निशमन दलाच्या 5 गाड्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आग या ठिकाणी विझवण्याचा प्रयत्न केला जातोय. बॉम्ब शोधक पथक या ठिकाणी दाखल झालंय आणि पोलीस या संदर्भात अधिक तपास करतायत. या गाडीमधल्या स्फोटानंतर आजूबाजूच्या दुकानांमधल्या दरवाजे आणि खिडक्यांच्या काचा देखील फुटलेल्या आहेत.
त्याचबरोबर मेट्रो स्थानक या क्रमांक 1चं गेट या बाजूने आहे, तिथून देखील प्रवाशांचा मोठा लोंढा बाहेर पडत असतो. दिल्लीमधील लाल किल्ला परिसरातील एका कारमध्ये मोठा स्फोट झाला. मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1च्या परिसरामध्ये कारमध्ये हा स्फोट झाला. स्फोटानंतर शेजारील 3 गाड्यांनी सुद्धा पेट घेतला. काही जण यामध्ये जखमी झालेले आहेत. संध्याकाळी 6:45 हा स्फोट झाल्याची माहिती मिळते. माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. दिल्ली पोलिसांकडून कारमध्ये झालेल्या स्फोटाचा तपास सुरू आहे. तर दिल्लीमधल्या ऐतिहासिक लाल किल्ला परिसरातली दृश्य आपण पाहतो. या कारमध्ये स्फोट झाला. कारची अवस्था पाहता स्फोटाची तीव्रता या ठिकाणी आपल्याला लक्षात येते. हा स्फोट इतका मोठा होता की त्यानंतर हा संपूर्ण परिसर इथे हादरला. या एका स्फोटानंतर आणखी 3 गाड्यांना या ठिकाणी मोठी आग लागली.
ये लाल किला में ब्लास्ट हुआ है। ये लाइव चांदनी चौक से लाल किला में।
तर ही दृश्य आपण पाहतो, ज्यावेळेला कारला आग लागली त्यानंतर आणखी 3 कारमध्ये ही आग पसरली, त्यावेळीची ही दृश्य आपण पाहतो. अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी पोहोचल्या आणि त्यांनी ही आग आटोक्यात आणली. मात्र ज्या गाडीमध्ये स्फोट झाला त्या गाडीची अवस्था पाहता हा स्फोट किती मोठा होता हे लक्षात येतं.
ये लाइव चांदनी चौक से लाल किला में।
तर पार्किंगमध्ये ही गाडी या ठिकाणी उभी करण्यात आली होती.
ये लाइव चांदनी चौक से लाल किला में।
गाड्यांची अवस्था पाहता धमाका किती मोठा होता हे लक्षात येतं. यामध्ये या गाड्या संपूर्णपणे खाक झालेल्या आहेत. ज्या गाडीमध्ये स्फोट झाला ती गाडी देखील या ठिकाणी या स्फोटानंतर पूर्णतः खाक झालेली पाहायला मिळते. हा लाल किल्ल्याचा परिसर आहे. इथल्या पार्किंगमध्ये ही कार उभी होती, त्यामध्ये हा मोठा धमाका झालाय.
ये लाल किला में ब्लास्ट हुआ है।
मेट्रो स्टेशन आहे बाजूला, गेट क्रमांक 1 मधून प्रवाशांचा मोठा लोंढा नेहमी बाहेर पडत असतो. लाल किल्ला परिसरामध्ये प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
ये लाइव चांदनी चौक से लाल किला में।
पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. तसंच लाल किल्ल्याच्या बाजूला चांदणी चौक देखील आहे आणि तिथे मोठं मार्केट भरतं, तिथे देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. तर पार्किंगमध्ये या गाडीमध्ये हा स्फोट झाला त्यावेळची ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. लोकांमध्ये घबराट निर्माण झाली.
ये लाल किला में ब्लास्ट हुआ है।
तर दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामधली ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय.
ये लाइव चांदनी चौक के लाल किले में।
ज्या कारमध्ये धमाका झाला त्यानंतर ती गाडी पूर्णतः खाक झाली आहे. बाजूला आणखी 3 ते 4 गाड्यांना या ठिकाणी आग लागल्याचं दिसतं. तसंच आणखी